लाल दुपट्टा उड़ गया रे तेरा हवा के झोंके से. ही बोली चाल आहे. वो म्हणतात, आठवण येते श्री गणा गणेशा या साऱ्या भक्तजना. अरे ओढ लागली तुझी बाप्पा माझ्या भोळ्या मना, तू बसलास काळजाच्या खणा. आता काळजाचा खण कुठे कुठे लपले ते बघायला लागतील मला पहिले. बाळ गौरीच्या श्री गणा. आता बघा हे शक्तीवाले काय म्हणतात बघा. यांचे गुरुशी मी खरोखर माझे स्नेही आहेत, चांगले मित्र आहे सचिन बुवा कदम. हे सुद्धा म्हणतात की तुरेवाल्याने गणाची काढ द्यायची नाही. हे सुद्धा तेच बोलायचं. आज काय बोलतात की योगेश बुवाने माझ्या गणाला कापून दाखवायची. मग कोणती तोंड किती, एक की दोन, <laughs> एक की दोन तोंडे. एकीकडे बोलतात की तुरेवाली गणाची काठ द्यायची नाही आणि आज म्हणतात तुम्हाला गणाची काठ द्यायची. हा तुमचा कुठला बुवा विषय? चला बुवा तुमचा तुम्हाला ढकला. अरे गावाला गेलास बाप्पा तू सोडून, अरे तुझ्या या भक्ताला, अरे पुढच्या वर्षी लवकर येना, अरे तू देवा घराला. लागली आस मनाला, लागली आस मनाला, पाहण्या हे श्री देवाला. काय वाजवायचं? उगाच रात्र मोठी काढायची नाही. पब्लिकनी कंटाळले, 1.75 तास बोनी काढले. आपल्याला काय नाही, आता आपल्याकडून गायचंय. बुवा बघा, गळामध्ये सुद्धा समाज प्रबोधन गातोय. विसर्जन मूर्तीचं झालंय, पण देवाचं विसर्जन आपण कधी करू शकत नाहीये. एखादा माणूस जरी अंत झाला माणसाचा, आपण त्याच्या शरीराचा विनाश म्हणजे आपण त्याला अग्नी देतो शरीराला, पण त्याच्या आत्म्याला आपण शांतता दिलेली नाही. म्हणून बुवा गणामध्ये विषय काय गातोय लक्ष असू द्या. हो ला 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 आ आ. या संसार सागरात, या संसार सागरात गणेशा तुझे मी नाम वेचिले. बुवा, गायन करताना रसिकांच्या मनामध्ये रुजलं पाहिजे. ह्याव करीन त्याव करीन बुवा चालत नाही ओरडून. रंगमंच आहे, रंगमंचावरती येताना डोक्याला कफन बांधून यायचं. मरण कधी येईल सांगता येत नाही. म्हणून काय म्हणतोय, या संसार सागरात गणेशा तुझे मी नाम वेचिले आणि तुझे दर्शन होताच रे देवा माझ्या जीवनाचे मी सुख पा. सत्याची वाट चुकलो तर मोक्षाचे मार्ग तूच दाविले. मोरे माऊली, सत्याची वाट चुकलो तर मोक्षाचे मार्ग तूच दाविले. आणि म्हणून शुभ कार्य रंभी श्री गणा तुझेच पहिले मी गीत गाय. वा आली तर गणाची दाद द्यायची आहे. देवा तुझला आळविताना येते स्फूर्ती ही माझ्या मना. गीत गाता नाचताना रंग येईना तुझ्या विना. मुशिकावर बैसून यावे भक्ताला तू दर्शन द्यावे. मुशिकावर बैसून यावे भक्ताला दर्शन द्यावे. अरे दीड दिवसाचा तू पाहुणा हे गजानना, हे गजानना, तू ये रे गणा, हे श्री गणा. 1 2 3 स्टार्ट. देवा तुझला, देवा तुझला आळविताना येते स्फूर्ती माझ्या मना. गीत गाता नाचताना रंग येईना तुझ्या विना. मुशिकावर बैसून यावे भक्ताला तू दर्शन द्यावे. मुशिकावर बैसून यावे भक्ताला तू दर्शन द्यावे. दीड दिवसाचा तू पाहुणा, हे गजानना, हे गजानना, तू ये रे गणा, तू ये रे गणा. वंदन गीत गातो. तुझ्या कानी सांगतो मी करीम कहाणी, बाई बाटलीसाठी झाली दुनिया दिवाणी. पुढारी ते झोळी भरती देवाच्या नावानी, तरुणाई बरबाद करते आपुली जवानी. तुम्ही अक्कल त्यांना द्यावे, त्याचे व्यसन ते सुटावे. तुम्ही अक्कल त्यांना द्यावे, त्याचे व्यसन ते सुटावे. त्यांना सुज्ञान तू करना गजानना, तू ये रे गणा, तू ये रे गणा, तू ये रे गणा. मामा पामराला असते सदैव ही चिंता, तारवे या प्राणी मात्राला येऊनी अनंता. सुखी ठेव या विश्वाला तव कृपावंता, सुखी ठेव या विश्वाला तव कृपावंता. सारे विश्व हे तुलाच पूजती, भजन पूजन कीर्तन करती. सारे विश्व हे तुलाच पूजती, भजन पूजन कीर्तन करती. सारी चिंता त्यांची हरणा हे गजानना, हे गजानना, तू ये रे गणा, तू ये रे गणा.
देवा तुझं नाव गाव पत्ता शोधूनच काढू, लिहून असा मजकूर सारा पत्र कोठे धाडू.
लिहून असा मजकूर सारा पत्र कोठे धाडू.
घरी तरी येशील का रे, अशी नको पाडू. जीव जरी येशील का रे, अशी नको पाडू. जीवनाला तू दे शांती, नाहीतर होऊ दे माझी माती. जीवनाला तू दे शांती, नाहीतर होऊ दे माझी माती. शाहीर योगेशाला तारणा. हे गजानना, हे गजानना, तू ये रे गणा, तू ये रे गणा. देवा तुझला आळविताना, येते स्फूर्ती माझ्या मना. येते नाचा नाचताना, जग येईना तुझ्या विना. मुशिकावर बैसून यावे, भक्ताला दर्शन द्यावे. मुशिकावर बैसून यावे, भक्ताला दर्शन द्यावे. दीड दिवसाचा तू पाहुणा. हे गजानना, हे गजानना,